हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
हो सर, आतापर्यंत तुम्ही जे अलर्ट दिले होते तर ते अलर्ट सक्सेसफुली ठरलेले आहेत. अ, काल जर आपण पाहिलं तर बीड, आष्टी येथे ढगफुटी पाऊस झालेला आहे आणि अनेक भागांमध्ये तो झाला.
हम्म.
मग आज अंदाज कसा राहील, म्हणजे कोणकोणत्या भागांना अलर्ट राहील किंवा मग पाऊस कसा पडेल?
हम्म, हम्म. नक्कीच अ, थोडी गुड न्यूज पण आहे आणि बॅड न्यूज पण आहे. अ, पहिले गुड न्यूज बद्दल बोलतोय.
हो. हो.
आज अ, थोडी तीव्रता कमी होते पण आहेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस.
हं, हं.
उत्तर महाराष्ट्राची तीव्रता आज थोडी कमी होते. आणि उद्या चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबरला जे काही मेघगर्जना, ढगफुटी, रेड अलर्ट, सील अलर्ट जे काय आहेत याचं प्रमाण बिलकुल झिरोवरती येत आहे.
हो.
पडला तर फक्त जून जुलैमध्ये असा पडायचा बारीक सारीक, तसंच ह्या चोवीसला आणि पंचवीसला पडणार आहे. ही आहे दोन दिवसाकरिता गुड न्यूज. म्हणजे याच्यामध्ये थोडंफार जे काही रोडच्या कडेला काही असतील तर सोयाबीन काढून आपण त्याची थप्पी वगैरे मारू शकतो, म्हणजे ज्या टेकाडावरती वगैरे शेत असतील ना.
हो.
पण सत्तावीस आणि अठ्ठावीस, सव्वीस पासून संध्याकाळच्या वेळेला तो अलर्ट सक्रिय व्हायला लागलाय आणि तो अलर्ट खूप खतरनाक देखील आहे काही भागांसाठी. त्या अलर्टबद्दलही बोललं पाहिजे.
हं, हं.
तर सगळ्यात अगोदर सव्वीस तारखेला हिंगोली जिल्ह्यामध्ये त्याचं प्रस्थान होतंय, नांदेड पट्ट्यामध्ये त्याचं प्रस्थान होतंय आणि हा अलर्ट खूप वाईट आहे. याच्यामध्ये काय घडेल हे सुद्धा शब्दात सांगणं कठीण नाही.
हो.
आ, याच्यामध्ये पाऊस जर बघितला आपण शुक्रवारचा म्हणजे गुरुवारचा, तर जळगाव, धुळे, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवी नगर परिसर, त्यानंतर लातूर जिल्हा.
हं, हं.
सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर सव्वीसची सुरुवात मराठवाडा विदर्भामध्ये सुरुवात करतोय. त्यामध्ये अलर्ट जे असतील ते पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना आहे, लातूर नांदेडचा समावेश आहे. पण सत्तावीस जी तारीख आहे ती छत्रपती संभाजीनगर सह सव्वीसला तर आहेच, पण नाशिक, छत्र संभाजीनगर जिल्हा, हिंगोली, वाशिम, नांदेड, परभणी जिल्हा, त्यानंतर बुलढाणा जिल्हा, खानदेशचे संपूर्णतः जिल्हे, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचे जवळपास संपूर्ण जिल्हे याच्यामध्ये अलर्ट्स आहेत आणि अलर्ट्स एवढे खतरनाक आहेत.
हं. हो.
त्यामध्ये आपण याच्या अगोदर सुद्धा पाच सहा दिवसापासून एक शब्द शेतकऱ्यांना दिलेला आहे की शेततळ्याचं पाणी कमी करा आणि त्यानंतर जे काही पाझर तलाव आहेत जे पाणी पाझरायला देखील सुरुवात झाली, अशा तलावाच्या आसपास आपले जनावर असलेले थोडे टेकडीवरती एक दोन दिवस बांधा, पावसात भिजले तरी चालतील, पण पुराच्या पाण्यामध्ये जे काही झालंय आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये ते प्रकार घडू नये म्हणून हा अलर्ट दिलेला असतो.
हं. हो. हं. हो.
आणि विषय असा आहे की यंदाची परिस्थिती खूप गंभीर आहे आणि त्याच गंभीरतेने त्याला पाहिलं देखील पाहिजे. आणि हा जो काही दोन दिवसाचा अलर्ट झालाय त्यानंतर पाऊस पुन्हा कमी होतोय परत.
हं.
असा आता इथून पुढे काय होणार आहे की दोन दिवस पाऊस जास्त, दोन दिवस कमी, दोन तीन दिवस कमी, असं करत करत हा पाऊस आपला जो काही परतीचा प्रवास आहे तो अकरा दहा ऑक्टोबर नंतर, एक महिन्यापूर्वी तारीख दिलेली बघा ही, दहा ऑक्टोबर पर्यंत राहणार आहे.
हं. हो. हं.
आणि यंदाची पावसाळी परिस्थिती जी काय आहे ती दिवाळीपर्यंत टिकून आहेच, पण मध्यंतरी ऑक्टोबर महिन्यात थोडीफार गॅप मिळते, त्यामध्ये सोयाबीन जे काय आता झाले असतील किंवा ज्या काही राहिलेले असतील उरलेल्या ते काढण्याची संधी देखील मिळू शकते.
हं. हो.
आणि त्याबाबत देखील आपण तुम्हाला उद्या रेकॉर्डिंगमध्ये कुठल्या भागाला कशी मिळेल हे पंचवीस तारखेला आपण ते क्लिअर करणार आहोत.
हो, हो. हो, नक्कीच सर.
हम्म.
यंदाचा जो पावसाळा आहे तो अतिशय भयानक असा आहे आणि आपण जर पाहिलं तर खूप भागांमध्ये ढगफुटी झाली आणि हा अंदाज तुम्ही या अगोदर पण दिला होता आणि तो सक्सेस पण ठरलाय.
मी याच्या अगोदर पण सांगितलं की मराठवाडा आणि विदर्भ हा तर ओल्या दुष्काळाच्या खाली आहे, पण पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा कुठल्याच भागांचा असा पाणी प्रश्न राहणार नाही, त्याला खूप दिवस झाले आणि जास्तही पाण्याची हावकारणार आहे.
हो. हं.
पाणीच आपल्याला खूप मोठ्या वाईट परिस्थितीला नेऊन घालणार आहे. हे शब्द जे दिले होते त्यांना वीस पंचवीस दिवसापूर्वी ते आता सत्यामध्ये देखील उतरलेले आहेत.
हो. हो.
आणि अलर्ट्स ज्यावेळेस आपल्या प्रयोगशाळेअंतर्गत माझ्या प्लॅटफॉर्मवरती येतील किंवा जरी फोन नाही उचलला तरी आपल्या प्लॅटफॉर्मवरती असतात, त्या अलर्टचं पालन करा, जेणेकरून पीक नाही पण पिकवणार तरी वाचला पाहिजे ह्या उद्देशाने त्या अलर्टचं पालन करावं लागणार आहे.
हं.
आणि परिस्थिती अजूनही कमी झालेली नाहीये, फक्त दोन दिवसासाठी कमी होते.
हो.
परत सायक्लॉनिक सिस्टमचा जे काही प्रभाव आहे तो मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेशसह अनेक भागांमध्ये आहे.
हं.
आणि हे झालं एका सायक्लॉनचं. पुन्हा एक सायक्लॉनिक सिस्टीम तयार होते, तिचा दिशा ठरलेली नाहीये, पण तरी सुद्धा तिची दिशा जर मराठवाड्याकडे किंवा महाराष्ट्राकडे जरी वळली तर पुन्हा पाऊस लांबणीवरती पडू शकतो, याची देखील आपण अंदाज आपल्या व्हिडिओमध्ये दिलेला होता.
हं. हो, नक्कीच सर. शेतकऱ्यांवरती जे काही आता सध्या संकट येते हे तुफानी पावसाचं, तर त्या संकटापासून वाचण्यासाठी तुम्ही तर अगोदरच जे शेतकऱ्यांना अलर्ट देत आहे त्याबद्दल खरोखर सर्व शेतकऱ्यांकडनं तुमचे अभिनंदन. तर धन्यवाद सर.
धन्यवाद.